नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत धनप्राप्तीचा एक अचूक उपाय जो केल्याने तुमच्या आयुष्यात धनाचा वर्षाव होऊन तुम्हाला धनप्राप्तीचे नवीन नवीन मार्ग जे आहे ते आपोआप ओपन होताना दिसतील. अपेक्षा न करताही आपल्याला धनलाभ होतील अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कोणत्याही मार्गाने तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा प्रवेश करेल. लॉटरी असेल, नोकरीत मिळणारे प्रमोशन असेल, बिझनेसमध्ये एखादी मोठी डील होणार असेल, चांगल्या वाईट कोणत्याही मार्गाने पैसा येईल. हा उपाय जरी लहान असला तरी याचा प्रभाव जो आहे तो मोठा असणार आहे आणि स्त्री पुरुष, तरुण म्हातारे कोणीही, अगदी कोणीही हा उपाय करू शकता. तुम्हाला जॉब नसेल, कोणतं काम होत नसेल, तुमच्या आयुष्यात पैसा येत नसेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला अचानक पैसे मिळू लागतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय केल्याने पैसा मिळण्याच्या वेगवेगळ्या संधी निर्माण होतील आणि हा उपाय करण्यासाठी एकच अट आहे, ती म्हणजे हा उपाय अगदी गुप्तपणे करायचा आहे. कोणत्याही प्रकारची वाच्यता किंवा बाहेर कोणालाही या उपायाबद्दल सांगू नये, कारण हा सिद्ध आणि प्रभावशाली उपाय असला असा आहे आणि धनप्राप्तीसाठीचा तोटका आहे, म्हणून हा अतिशय गुप्तपणे करावा. हिंदू धर्मशास्त्रात हजारो वर्षापासून अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत. आजचा आपला उपाय हा नाथ संप्रदायाला सुद्धा सांगितला गेलेला आहे. अनेक लोकांनी हा उपाय करून आपल्या धनामध्ये प्रचंड वाढ केलेली आहे. आपण सुद्धा मनात श्रद्धा ठेवून हा उपाय करावा आणि मनात कोणत्याही शंका कुशंका आणू नये आणि हा उपाय करायला लागला तर याचा फायदा होणार नाही. म्हणून जर आपण शंका ठेवली तर याचा फायदा आपल्याला होणार नाही, म्हणून हा अत्यंत श्रद्धापूर्वक करायचा आहे. आजचा हा उपाय करण्यासाठी आपल्याला शुक्रवारचा दिवस निवडायचा आहे. शुक्रवारी आपल्या घराजवळ कुठेही रुईचे झाड असेल तर या झाडाचा उपयोग करून आपण अचानक धनप्राप्ती कशी करायची हे पाहणार आहोत. रुई दोन प्रकारची असते, लालसर फुले येणारी आणि एक पांढरी फुले येणारी रुई. आपल्याला पांढऱ्या फुलाची रुई या उपायासाठी लागणार आहे. रुईचे झाड हे तंत्रमंत्रशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. या झाडाच्या उपयोगाने अनेक अनेकदा धनप्राप्ती केलेली आहे. रुईच्या झाडामध्ये अनेक देवी देवता वास करत असतात अशी मान्यता आहे. असं सुद्धा म्हटलं गेलेले आहे की विशिष्ट वर्षानंतर रुईच्या झाडाच्या मुळामध्ये श्री गणेशाची प्रतिमा बनत असते. याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा माझ्या चॅनलवर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप आधी मी हा व्हिडिओ एकदा पोस्ट केलेला आहे की गणेशाची मूर्ती रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये कशा प्रकारे होते ते सुद्धा मी सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता.
शुक्रवारी सकाळी किंवा सायंकाळी सूर्यास्तानंतर रुईच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. जाताना देवघरात आपण जो तांब्या वापरता त्या तांब्यातून एक पा तांब्याभर जल आपण घेऊन जायचं आहे. सोबत अगरबत्ती, हळदी कुंकू सुद्धा घेऊन जायचं आहे. या झाडाची आपण एखाद्या देवी देवतेसारखी मनोभावे पूजा करायची आहे. नंतर हात जोडून प्रार्थना सुद्धा करायची आहे आणि प्रार्थना अशी करायची आहे की कुबेर देवता, आम्ही उद्या सकाळी शनिवारी तुम्हाला आमच्या घरी घेऊन जाण्यासाठी येणार आहोत, कृपया आमच्या बरोबर या आणि आमचं घर धन ऐश्वर्य संपत्तीने भरून टाका. अशी प्रार्थना करून आपण घरी यायचं आहे. आणि ही प्रार्थना करत असताना आपलं मुख हे उत्तर दिशेला असेल याची काळजी घ्यावी, कारण उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर यांची दिशा आहे. घरी घरी परत येताना मागे वळून पाहू नका. पुढच्या दिवशी शनिवारी म्हणजेच सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी उठून स्वच्छ स्नान करून कपडे परिधान करून आपल्या देवघरात येऊन पूजा करून आपण जे कार्य करणार आहोत ते बोलून दाखवावे आणि प्रार्थना करावी. प्रार्थना करून आपण पुन्हा एखाद्या रुईच्या झाडाकडे जावं आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपण आदल्या दिवशी जी प्रार्थना केली होती तीच प्रार्थना पुन्हा एकदा करायची. प्रार्थना करून झाल्यानंतर रुईचे झाड मुळापासून उपटावे आणि यानंतर झाडाचे मूळ काढून घ्यावे. हे मूळ काढून घेऊन आपल्या घरी घेऊन यावे आणि घरी येताना मागे वळून पाहू नये. हे झाड पुन्हा जसं तसे लावून द्यावे. घरी आल्यानंतर हे मूळ साफ करावं, त्यावर गंगाजल शिंपडावं. गंगाजल नसेल तर साणे साधे पाणी सुद्धा शिंपडले तरी चालेल. नंतर एखाद्या लाल रंगाच्या कपड्यात हे मूळ गुंडाळून घ्यावे. हे लाल हे आप मूळ आपल्याला लाल कपड्यात बांधलेले जे आहे ते आपल्या घरात जिथे आपण पैसे, धन, सोने वगैरे जिथे ठेवतो तिथे मूळ आपल्याला ठेवायचे आहे. हे मूळ मांसाहार, व्यसनी वस्तू, कातडी वस्तू यापासून दूर ठेवावं. प्रत्येक शुक्रवारी याची मनोभावे पूजा करावी. हा उपाय केल्याने काही दिवसातच तुमच्या जीवनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात धनप्राप्तीचे योग येत असतील. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.